कुठलंही क्षेत्र जर आपण बघितलं तर त्या क्षेत्रातली 10 ठळक नावं काढली तर त्यात किमान 3-4 तरी नावं ही चित्पावन ब्राह्मण समाजाची आपल्याला सापडतात. सगळ्या प्रकारचे जातीय लोक जर तुम्ही बघितले, सर्व प्रकारचे ब्राह्मण बघितले तर त्यांची संख्या बोटावर मोजण्या इतकी, म्हणजे चालायचं कसं? तर मी त्यांना नेहमी सांगतो की ब्राह्मण समाजाचं काम काय आहे? ब्राह्मण समाजाचं काम आहे दुधात साखरेचं काम.
देवेंद्र फडणवीस साहेब जे बोलले ते 100% खरं आहे. साखरेचं काम ब्राह्मण करत असते, पण ती साखर शुगर वाढवणारी समाजाला झाली हे लक्षात ठेवा. ती साखर आता शरीरावर, मनावर, विचारांवर अपाय करायला लागली हे सुद्धा लक्षात ठेवा. ती साखर आता सामाजिक, धार्मिक आणि इतर द्वेषाचं कारण सुद्धा होत चालली हे सुद्धा लक्षात ठेवा. राजकारण, इतर सगळी क्षेत्र त्यांनी काबीज केली. आमच्या पोरांना तिथं संधी मिळू दिली जात नाही. आमच्या पोरांनी चित्रपट काढले काय, दिग्दर्शन केलं काय, त्याला साधं थिएटर मिळत नाही. त्या साखरेचा काय उपयोग आहे की त्यांनी कधीतरी बदनामी करणाऱ्यांची यादीमध्ये जे नाव असतात ते सुद्धा दुर्दैवाने ब्राह्मण समाजाचे आहेत असं खुल्या मनाने एकदा तरी पुढे येऊन बोलावं. सगळे ब्राह्मण हे 3.5% जरी असले तरी ते खरंच दुधात साखरेचं काम करतात का दुधात मीठ टाकायचं काम करतात? कुठलंही क्षेत्र घ्या, बहुतांश सगळ्या जातीचे लोक असतात, त्याच्यात ब्राह्मण 3-4% असतात का? का ते इतरांना संधीच मिळू देत नाहीत? खरंच ब्राह्मण एवढे हुशार आहेत का? का ब्राह्मण सोडून इतर जे ब्राह्मणेतर आहेत मराठा बहुजन समाजातली, त्यांना संधीच मिळू दिली जात नाही किंवा त्या संधीपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांची कार्यक्षमता बाकीच्याच गोष्टीमध्ये खर्च करायला लावली जाते? कुठली गोष्ट खरी आहे? खरंच ब्राह्मणांचं वर्चस्व या राज्यावर, देशावर आहे का? त्यांच्या विचारांचं वर्चस्व या देशावर किंवा या राज्यावर आहे का? का राज्याचा मुख्यमंत्री ब्राह्मण झाल्यामुळं ब्राह्मणांचा सुद्धा आत्मविश्वास वाढला? पण ह्या जरी सगळ्या गोष्टी असल्या, ब्राह्मण असला किती जरी श्रेष्ठ तरी तो विचारांमध्ये जर भ्रष्ट असेल, कोरटकरनी सिद्ध केलं, सोलापूरकरांनी सिद्ध केलं, कालच्या त्या कुलकर्णीनं सिद्ध केलं, याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत.
फक्त एक कुलकर्णी इथं शिवसृष्टीच्या प्रवेशद्वारावर मुतला, याच्यापेक्षा विठ्ठल मंदिराच्या त्या कुंडामध्ये बडव्यांनी सुद्धा काय केलं होतं या सुद्धा गोष्टी जगजाहीर आहेत. असं असून सुद्धा ब्राह्मण समाजाचे नेते आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब जे म्हणतात की सगळ्या क्षेत्रात चितपावन असो किंवा सर्व जातीय ब्राह्मण असो, हे ग्रेट आहेत, श्रेष्ठ आहेत किंवा संख्येने ते जास्त असतात. मला त्यांना थेट प्रश्न विचारायचा आहे की ज्या ज्या वेळेस बदनामी होते त्या त्या वेळेस हेच ब्राह्मण समाजाचे लोक बदनामी करताना कसे काय असतात? मग जर चांगल्या कामामध्ये असतील तर वाईट कामामध्ये सुद्धा यांचा नंबर 1 आहे, हे कदाचित सन्माननीय मुख्यमंत्री मान्य करणार का? याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो माझी चर्चा आहे. तुम्ही सुरुवातीला सन्माननीय ब्राह्मण समाजाचे नेते मुख्यमंत्री महोदय काय बोलले हे ऐकलंच, परंतु सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या इतिहासाला, महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय आणि सगळ्या सांस्कृतिक गोष्टीला यांचं ग्रहण लागलंय का, या प्रमुख मुद्द्यावर आपण चर्चा करूयात. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जोडले जाऊयात, महत्वाचा विषय आहे, चर्चा करूयात. सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि समस्त ब्राह्मण समाजाला त्याचा अभिमान आहे. खरं तर तो असला पाहिजे, कारण त्यांच्या जातीचा माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला, तो कसा झाला, काय झाला हा संशोधनाचा विषय. परंतु 3.5% जरी असले तरी त्यांनी त्यांची ज्या पद्धतीनं बुद्धीची कस लावली याचा अर्थ ते बुद्धिचातुर्याने यशस्वी झालेत असं म्हणता येणार नाही. आमच्याच लोकांना हाताशी धरून, आमच्याच लोकांना वेठबिगारी काम देऊन, आमच्याच महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना ईडी, सीबीआय आणि इतर गोष्टीची भीती दाखवून दहशत निर्माण करून त्यांच्या पक्षाने आणि त्यांच्या RSS नावाच्या आयडिओलॉजीने ज्या पद्धतीची राज्यासह देशातली सत्ता ताब्यात घेण्यासाठी ज्या व्यूहरचना रचल्या त्याच्यात आमची लोक गाफील राहिली, आमची लोक घाबरली आणि ती सरेंडर झाली. सरेंडर अशी झाली की खोट्या योजनातून, खोट्या माहितीतून, भपक्या भूमिकेतून आणि फेक नरेटिव्ह सेट करून, फक्त जुमलेबाजी करून, कधी चौकीदार म्हणून किंवा कधी शिवरायांचा आशीर्वाद घेऊन आमच्या इथल्या भोळ्या बाबड्या जनतेला वेड्यात काढलं. आज जे सत्ता आहे ते नक्कीच लोकांची दिशाभूल करून मिळवली आहे असं विरोधक म्हणतात. सत्तेचा यंत्रणेचा गैरवापर करून सत्ता मिळवलंय असं सुद्धा म्हणतात. त्याच महाराष्ट्रामध्ये सत्ता कशीही असू द्या, मिळवली पाहिजे. तुम्ही पास होणं महत्वाचं आहे. तुम्ही कसे पास झाले, अभ्यास किती केला, किती दिवस केला, किती रात्री केला, किंवा फक्त एका रात्रीत तुम्ही अभ्यास करून पास झाले, पास होणं महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यशस्वी झाले असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. चित्पावन ब्राह्मण संघाचा कार्यक्रम होता आणि कितीही ब्राह्मण समाजात सुद्धा जाती उपजाती असू द्या, कितीही वेगळे वेगळे गट तट असू द्या, ब्राह्मण म्हणून सगळे एकत्र असतात. आणि त्या ब्राह्मण समाजाचा नेता म्हणून महाराष्ट्रातला सध्या तरी एकमेव म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. आणि त्यांच्याच कार्यक्रमाला गेल्यानंतर त्यांची जी दोन चार स्टेटमेंट आहेत ते महाराष्ट्रातल्या जे विकृत मानसिकतेची लोक आहेत त्यांना सुद्धा, त्यांची सुद्धा एक नवीन रेंज तयार करायला लावणारी आहे का, असा माझा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणून मी त्या विषयावर येतो. फडणवीस साहेब असं म्हणाले की ब्राह्मण समाज हा संख्येने कमी आहे, महाराष्ट्रात बहुतांश इतर समाज आहे, 3.5% विरुद्ध इतर सगळे, असा जो संघर्ष आहे, किंवा 96.5% जे 18 पगड जाती 12 बलुतेदार मराठा बहुजन समाजाचे अल्पसंख्याक या सगळ्यांचे मिळून जे 96% जे आहेत आणि मग इकडे 3.5% असा जो विरोधाभास आहे, वैचारिक जी काही घुसळण आहे, 3.5% लोकसंख्येला हे 96 96.5% काही सुद्धा करू शकत नाही. इतकं प्राबल्य ह्या 3.5% कसं मिळवलं? वर्ण वर्चस्ववादी जी उतरंड निर्माण केलेली आहे, पूर्वापार चालत आलेली आहे आणि त्याच्यात ते यशस्वी झालेले आहेत. ते सगळ्याशी मिळून असतात, सगळ्यांशी गोड बोलून असतात, सगळ्यांशी संवाद चांगला ठेवतात. त्यांच्या मनात जे काही असेल कदाचित ते त्यांच्या लोकांमध्ये बोलत असतील, लिखाण करून ठेवतात आणि मग चांगलं वाईट ते ज्या पद्धतीनं जे काही करायचंय बरोबर पाचर मारून ठेवतात.
त्यांची कधीच पोरं दंगलीत नसतात, कधीच कुठल्या रस्त्यावरच्या आंदोलनात नसतात, त्यांची पोरं कधीच तुमच्यासारखा वेळ वाया घालवत नाहीत. ब्राह्मणांची मुलं ही नेहमी अभ्यासात हुशार किंवा प्रत्येक क्षेत्रात हुशार का असतात? कारण त्यांना फक्त तेच टार्गेट दिलेलं असतं. आमच्याकडं टार्गेटच नसतं. आमच्या मुलांना आम्ही चांगलं वाईट काही सांगतच नाही. आमच्या घरात पूजा ठेवतो, आमच्या घरात सत्यनारायण ठेवतो, आमच्या मुलाबाळांना आम्ही कधीच बदाम, खारीक, खोबरं, चांगलं चांगलं अस्सल काजू बदाम खायला देत नाही. परंतु पूजा ठेवल्यानंतर अस्सल दुकानातला शुद्ध माल तुपासहित आम्ही पूजाला घेऊन येतो आणि पूजा झाली की सगळी त्या ब्राह्मणांच्या शिदा म्हणूनच त्याला देतो. त्याची मुलं बदाम खातात, काजू खातात, एकदम गुबगुबीत टुमटुमीत गोरे गोमटे असतात, खातात आपलंच घेऊन त्यांची मुलं, आणि ते बुद्धिचातुर्याने कस लावून ते यशस्वी होतात. आमच्याकडं सगळं टॅलेंट आहे पण पुरेसं खाद्यच आम्हाला मिळत नाही. मग ते विचारांचा असू द्या, मार्गदर्शनाचा असू द्या, खाण्याचा खुराक असू द्या किंवा मदत करण्याचा किंवा मार्ग दाखवण्याचा असू द्या, कुठलीच मदत किंवा कुठलंच काही आमच्या पोरांना वेळ काढून किंवा योग्य वेळी ते मिळत नसल्यामुळं आमचा प्रचंड प्रॉब्लेम होतो आणि तिथंच आमची गफलत होते. यांची पुढं सटकून पुढं जातात, आमची तिथंच गटांगळ्या खातात. आता जे फडणवीस म्हणाले की संख्येनं आपण कमी असलो तरी आपण कशा पद्धतीने यशस्वी व्हायचं, त्यांनी सुंदर उदाहरण दिलं आणि ती गोष्ट खरी आहे की अथांग महासागर आहे, पाणी भरपूर आहे, समुद्र आहे, पण त्याच्यात खारट पाणी लागतं. तुम्ही त्याला गोड करू शकता का? नाही. ती गोड करण्याचं काम हे ब्राह्मणांचं आहे. दूध भरपूर आहे, सगळा समाज म्हणजे दूध आहे, पण त्या दुधाला चव आणण्याचं काम ब्राह्मण समाजाने साखर म्हणून करायचं. म्हणजे त्यांनी ज्या गोष्टीला महत्व दिलं ते त्या बुद्धिमत्तेला महत्व दिलं. कितीही लोक असू द्या महाराष्ट्रात, देशात, आपण सगळ्यांना गुलाम ठेवायचं असं सुद्धा त्याचा एक वेगळा अर्थ काढू शकतो. मग ते कसं ठेवायचं? आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर सगळ्यांना आपण ताब्यात ठेवायचं. जे आज फडणवीसांनी महाराष्ट्रात सगळ्या राजकीय नेत्यांना आपल्या खिशात ठेवलंय तसं ते पुढे जाऊन असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये जी काही संख्या आहे, जी काही लोकसंख्या आहे, कुठलाही क्षेत्र असू द्या, मग राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, धर्मकारण असू द्या, प्रशासन असू द्या, न्यायव्यवस्था असू द्या किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये समजा 10 लोक असतील तर त्याच्यामध्ये 3-4 हे ब्राह्मणच असतात. का त्यांचा टक्का तिथं जातो? एखादा परीक्षाचा निकाल लागू द्या, UPSC, MPSC किंवा कुठल्याही क्षेत्रातला, त्यांची का मुलं जास्त असतात? संख्येनं 96.5 विरुद्ध 3.5 आहे हो, तरी सुद्धा त्यांची संख्या जास्त असती असं फडणवीसांनी सांगितलं. त्याच्यात परत चितपावन असतात. आमची कुठं असतात? आमची असतात, पण ती पदावर बसल्यानंतर आमची असतात का? नाही. त्यांची मात्र कुठेही असू द्या, कंपनीत मॅनेजर असू द्या, एखाद्या न्यायव्यवस्थेत असू द्या, प्रशासनात असू द्या, इंटरव्ह्यू असू द्या, जर एखादं आडनाव जर त्यांच्यासारखं मिळतो जुळत असेल, शिंदे म्हणलं की त्यांना माहित होतं, पवार म्हणलं की त्यांना माहित होतं, जाधव म्हणलं की त्यांना कळतं. पण एखादं नाव असं असतं, कळमकर असतं, शिराढोणकर असतं, पुणेकर असतं किंवा कोथरूडकर असतं, ब्राह्मणकर असतं, असे आडनावं त्यांना लगेच संभ्रमात टाकतात. मग ते खांद्यावर हात टाकतात. जर हाताला जाणवं लागलं तर ते म्हणतात आपलाच आहे, त्याला काही येऊ किंवा न येऊ, तो ग्रेट, श्रेष्ठ. आणि एक म्हण आहे, ब्राह्मण कितीही भ्रष्ट असला तरी तो श्रेष्ठ असतो, कारण त्याला श्रेष्ठ धर्मव्यवस्थेने ठरवून टाकलेले, सर्टिफिकेट देऊन टाकलंय. मी या फडणवीस साहेबांच्या वक्तव्याचा द्वेष नाही करत, आमच्यातली जी कमी आहे ना, मला त्यांच्या त्या शब्दांमधून माझ्या लक्षात आली, म्हणून हे मी मांडण्याचा प्रयत्न केला. आम्ही कुठं कमी पडतोय? आम्ही आमच्यातच वाद घालत बसतोय, आम्ही आमच्याच एकमेकांच्या टांगड्या ओढत बसतोय. आम्ही धर्मावर एकत्रित येतो, जातीवर लगेच विभागले जातो. आम्ही सोयीनं धर्म वापरतो. म्हणजे फडणवीस साहेबांच्याच वाक्यामध्ये सांगायचं म्हणलं, कुठलंही क्षेत्र असू दे, आपले 2-3 ब्राह्मण तिथं असतात, श्रेष्ठ किंवा ते प्रतिनिधी असतात. ज्या ज्या वेळेस शिवाजी महाराजांची बदनामी झाली त्या त्यावेळेस सगळे ब्राह्मण कसे काय असतात, त्याच्यात सुद्धा त्यांची नाव आहेत, लक्षात घ्या. म्हणजे सगळेच ब्राह्मण वाईट नसतात अशी चर्चा आहे, कुजबूज आहे. सदाशिव पेठेत आहे, नारायण पेठेत आहे, पुण्यामध्ये आहे, महाराष्ट्रात आहे. सगळेच ब्राह्मण हे वाईट नसतात, पण महाराजांची बदनामी करणारे मात्र सगळे ब्राह्मण असतात. हा काय योगायोग आहे? काढा तुम्ही इतिहास बघा जरा. काल परवा कुलकर्णी, त्याच्या अगोदर कोरटकर, त्याच्या अगोदर सोलापूरकर, इथंच थांबलंय का हे सगळं? जेम्सलेन प्रकरणामध्ये अजून कितीही उदाहरणं घ्यावं.
वाघ्या कुत्रा कुणी घुसडला? संभाजीराजांची बदनामी कुठल्या राम गणेश गडकरींनी केली? असंख्य आहे. महाराजांना प्रत्यक्षात त्यावेळेस संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, त्रास कुणी दिला? कुठल्या अनाजी पंतांचं हे सगळं होतं? मी आज कुणाला नाव ठेवायला नाही आलो, मला एवढंच म्हणायचंय, चांगल्या ह्याच्यामध्ये जरी नाव असले, वाईट ह्याच्यामध्ये सुद्धा नाव आहेत, हे मला फडणवीस साहेबांना दाखवून द्यायचंय. ते ब्राह्मण समाजाचे नेते आहेत. शेवटी एवढंच सांगतो की त्यांनी कधीतरी बदनामी करणाऱ्यांची यादीमध्ये जे नाव असतात ते सुद्धा दुर्दैवाने ब्राह्मण समाजाचे आहेत, असं खुल्या मनाने एकदा तरी पुढे येऊन बोलावं. ज्यांनी त्यांनी आपला आपला विचार, आपलं आपलं जे काही रेष मोठी ओढायचे ते ओढावी नक्कीच, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये दुसऱ्याला दाबून दुसऱ्याच्या माग ईडी सीबीआय छळ करून सगळेच आपल्या ताटामध्ये ओढून नाही चालत. आणि लोकांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे. ते काय म्हणतात याच्यापेक्षा आपण कुठे आहेत याचं पण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपल्या जवळच्या लोकांना आपण सहकार्य करून, मदत करून आपण पण टॉपला असलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं पद घेतलं पाहिजे आणि मोठं झालं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. देवेंद्र फडणवीस साहेब जे बोलले ते 100% खरं आहे. साखरेचं काम ब्राह्मण करत असते, पण ती साखर शुगर वाढवणारी समाजाला झाली हे लक्षात ठेवा. ती साखर आता शरीरावर, मनावर, विचारांवर अपाय करायला लागली हे सुद्धा लक्षात ठेवा. ती साखर आता सामाजिक, धार्मिक आणि इतर द्वेषाचं कारण सुद्धा होत चालली हे सुद्धा लक्षात ठेवा. राजकारण, इतर सगळी क्षेत्र त्यांनी काबीज केलीत. आमच्या पोरांना तिथं संधी मिळू दिली जात नाही. आमच्या पोरांनी चित्रपट काढले काय, दिग्दर्शन केलं काय, त्याला साधं थिएटर मिळत नाही. त्या साखरेचा काय उपयोग आहे, एवढंच मला तुम्हाला आठवणीत आणून द्यायचंय. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, विचार करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा आणि जागृत राहा. धन्यवाद. कुणाचाही द्वेष करण्यापेक्षा खरंच सगळ्यांनी एकत्र राहायचंय, पण ते कुणी 96.5% लोकांनी, आणि त्यांच्यासाठी हा आपला प्रयत्न आहे. ते तर एकत्र राहतीलच ना, त्यांनाही शुभेच्छा. तुम्हीही विचार करून तुम्ही आपण सगळे मिळून एकत्र राहिलं पाहिजे, आलं पाहिजे, कधीतरी एकत्र बसलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.